पिंपळगाव बहुला येथील माजी नगरसेवक राजेंद्र नागरे हे प्रभाग क्रमांक दहा क मधून सातपूर विकास आघाडी स्थापन करून अपक्ष उमेदवारी करत आहे. दोन हजार सात ते दोन हजार बारा या काळात नगरसेवक असताना पिंपळगाव बहुला परिसराचा विकास केला असून या जोरावर यंदाही राजेंद्र नागरे उमेदवारी करत आहे. पिंपळगाव बहुला, जाधव संकुल, अशोकनगर, राज्य कर्मचारी, सातपूर कॉलनी, समतानगर या भागातील अनेक विकास कामे प्रलंबित असून ती कामे करता यावी तसंच प्रभागाचा समतोल विकास साधता यावा यासाठी ते उमेदवारी करत असून आज सकाळी पिंपळगाव बहुला येथील हनुमान मंदिर येथून ग्रामस्थांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. तसंच पिंपळगाव बहुलाचं ग्रामदैवत त्रिगुणीनाथ महाराज यांचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली. राजू नागरे यांना रोड रोलर ही निशाणी मिळाली आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दहा मधील महिला उमेदवार रेखा जाधव यांचाही प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दहा ब मधील महिला उमेदवार रेखा जाधव यांच्याही प्रचाराचा शुभारंभ पिंपळगाव बहुला येथून करण्यात आला. यावेळी नंदू जाधव हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक राजू नागरे यांनी माहिती दिली.
क्रमांक दहामध्ये मी आणि नंदू शेठ, माझी निशाणी रोड रोलर आणि नंदू शेठची निशाणी गॅस सिलेंडर, असं आम्हा दोघांना पिंपळगाव बहुलामधून एक प्रचंड बहुमताने निवडून द्या. आम्ही नंदू शेठ आणि मी एक जुने कार्यकर्ते, तुमच्या सर्वांच्या ध्यानामनात आहेच आम्ही दोघं जोडी कशी आहे. आम्ही प्रभागाचा आणि तरुणांचा बी जरूर विकास करू अशी मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो. आणि मी आज माझा चिरंजीव युवराज लीलावतीला ॲडमिट असल्यामुळे मी दोन दिवस प्रचाराच्या दौऱ्यात नसल्या कारणाने माझा प्रचार नंदू शेठ करतील अशी मी सर्व माझ्या मतदारांकडून माफी मागतो. आणि मी मुंबईला चाललोय माझ्या मुलाला भेटण्यासाठी, तरी सर्व मतदारांना आवाहन करतो का माझी निशाणी रोड रोलर आणि नंदू शेठची निशाणी गॅस सिलेंडरी, असं आम्हा दोघांना एक प्रचंड बहुमताने असं पिंपळामधून आम्हाला विश्वास आहे का आमची मतदान पेटी हे तुम्ही भरून द्याल अशी मी आम्ही प्रार्थना करतो परमेश्वराकडे आणि तुम्हा मतदारांकडे आम्ही हा विश्वास व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.
रेखा नंदू जाधव यांना गॅस सिलेंडर ही निशाणी मिळाली असून त्यांनी यावेळी माहिती दिली.
उपस्थित पिंपळगाव बहुला येथील सर्व ग्रामस्थ, सर्वप्रथम मी आपले सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही एवढ्या एकजुटीने आमच्या प्रचारासाठी नारळाच्या फोडण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार मानतो. दुसरं म्हणजे आपल्याला माहीत असेल निवडणुका लागलेल्या आहेत आणि निवडणुका लागल्यानंतर आम्ही मी स्वतः, माझी मिसेस, रेखा नंदू जाधव या प्रभाग क्रमांक दहा ब मधून उमेदवारी केलेली, अपक्ष उमेदवारी जाहीर केलेली आहे. तरी आपल्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी भरघोस मतांनी निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
उमेदवार राजू नागरे यांनी निवडून आल्यानंतर समाजातील प्रत्येक घटकासाठी काम करण्याचं आश्वासन दिलं. या प्रचाराप्रसंगी पिंपळगाव बहुला ग्रामस्थांनी राजू नागरे आणि रेखा नंदू जाधव यांना निवडून देण्याची ग्वाही दिली आहे.
वार्ड क्रमांक दहा राजू नागरे आणि जा जाधव शेठ हे आपले अपक्ष म्हणून उभे राहिले, तर पिंपळगाव तर्फे ग्रामस्थातर्फे सगळे मिळून राजू नागरे आणि
हा, इकडे आलो.
जाधव साहेब यांना प्रचंड मताने निवडून.